ओमकार कुस्ती कर, आक्रमक झाला ओमकार. या बाजूने ओमकार मोरे, पंच म्हणून बाजीराव थोरात, क्रीडालक्षचे धडाडीचे नेतृत्व बाजीराव थोरात त्या ठिकाणी पंच आहेत. त्यांच्याच माध्यमातून गलमेवाडीचं मैदान कसं झालं हे ज्या ज्या देशात युट्यूब आहे त्या त्या देशात उद्या बघायला भेटणार आहे. हा हा कुस्ती निकाली होयाच्या अगोदरच ओमकारला पांडुरंग साहेबांच्याकडे 500 रुपयाचं बक्षीस आहे. अशी दानत असायला लागत्या. स्वतःच्या खिशात हात घातलाय, शेजारच्या नव. पैसे बऱ्याच जणांच्याकडे आहे ती, पण पडतील म्हणून खिशाला हात लावणारी बरीचशीच आहे ती. पैसा असावा लागतो आणि देण्याची तानत देखील असावी लागते. हा, या बाजूला हात सलामी चढली, अंदाज घेण्याचं काम चालू झालं. पंच म्हणून शशीभाऊ गोडके हात वरती करावं. हा, त्या ठिकाणी तीन कुस्त्या, तीन पंच. त्या बाजूला चाळके साहेब पंच आहेत, पण निकाली कुस्ती करून घ्यावी लागणार आहे. चल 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 ऋषिकेश, कुस्ती करायला लागणार आहे. केल्याने होत आहे, आधी केल्याची पाहिजे. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. पहलवान कुस्ती करा. आता फक्त तीनच कुस्त्या राहिल्यात. ह्या तीन झाल्या की पुढल्या नंबर 3च्या, नंबर 3 ची कुस्ती कैलासवासी पिलाबाई मारुती चोरगे यांच्या स्मरणार्थ श्री उत्तम मारुती चोरगे साहेब यांच्या हस्ते लागणार आहे. पैलवान साहिल पोळ शामगाव, छत्रपती शिवाजी आखाडा कराड विरुद्ध ऋतुराज मासाक, गंगावेश तालीम कोल्हापूर. साहिल चल बाळा आला. त्या बाजूने नंबर 3 चा पैलवान आलेला आहे. या बाजूला बराच वेळ झाला ओमकार मोरेनं कब्जा घेतलाय. ओमकार, कुस्तीच्या अगोदरच 500 रुपयाचं बक्षीस तुझ्यासाठी आलेलं आहे, पण कुस्ती निकाली करा. हा, कुस्ती निकाली करावी लागते. एकदा शक्तीचा आराधना होत बोल बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. दोन्ही हात वरती करून बोल बजरंग बली. हा, आवाज इना झालाय. सर्व जीवात फक्त मानवालाच बोलता येत. जर आता जर तोंडातला आवाज आला नाही तर पुढच्या वर्षी मुक व्हाल. दोन्ही वरती हात वरती करून बोल बजरंग बली, बोल बजरंग बली, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
संभाजी महाराज की,
अवघड दुमदुमलं गलमेवाडी. हा आज घ्या आता, तसंच घ्या आता. अरे अय बाळा, माग सरकू नको, कुस्ती कर. पण जर कांडका निर्णय दिला मागे सरती म्हणून जर पुढल्या पैलवानाला विजय दिला तर त्याला तुम्ही स्वतः जिम्मेदार. हा पुकारले की बाळा मगाशी. छत्रपती शिवाजी छत्रपती शिव संकुलन सुपणे आपलं उन्हाळी शिबिर जाहीर करतंय. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांतदादा पाटील यांच्या मार्फत उन्हाळी शिबिर 28 एप्रिल ते 25 मे रोजी. सर्व पैलवानांनी लाभ घ्या, नवोदित पैलवानांनी याचा लाभ घ्या. आक्रमक होतो ओंकार. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. आला खन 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 कसा काढतोस? हा गंगावेश तालीम कोल्हापूर. आणि या बाजूनं साहिल पोर शामगाव. नंबर 3 ची कुस्ती मैदानात आली. जोडताय का बघा साहेब, पाहुणे आहेत तसं तर का. चला कुस्ती नंबर 3 ची रोहित सर जोडून घ्या. आणि नंबर 2 आणि नंबर 1 चे पैलवान बॉडी गरम करा, बॉडीला हिटर द्या. आता आपल्याच कुस्त्या लागणार आहेत. देणगीदार कैलासवासी पिलाबाई मारुती चोरगे यांच्या स्मरणार्थ श्री उत्तम मारुती चोरगे यांच्या हस्ते. हा काय झाले, 5 मिनिटं वेळ दिलाय. हा त्या वेळ जबरदस्त मच्छी गोटा, मच्छी गोटा आणि मच्छी गोटा. कसा वरलं हत्यार, तिथंच डाव अडवून धरलाय. डाव तुदारी शस्त्र असते, लागावा लागतो, लागला तर काम होतंय. खटक्या बोटाने जाग्यावर पडतो. हा प्रेक्षणीय कुस्ती करून ओंकार मोरे विजयी झाला.
ओमकार मोरे विजय झालेला.
ओंकार मोरेला 500 रुपयाचं बक्षीस आजोबांचं. हा साहेबांनी खिशात हात घातला. कुणाकडं?
मैदानात आहे, मैदानात कुस्तीचं.
यांच्याकडून 100 रुपये पांडुरंग शंकर चोरगे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
बक्षीस आहे. मोरे सरांच्या
यांच्याकडून 200, पोपट मोरे यांच्याकडून 200. ओंकारवरती पैशाचा पाऊस पडला. विठ्ठल मारुती चोरगे यांच्याकडून हा ती पुकार. ओंकार आपलं बक्षीस घ्या. हा ओंकार बक्षीस घ्या आपलं सगळं बक्षीस.
2 नंबर 1 नंबर.